नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? काय मित्रांनो, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारतीय भाषा हे कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे? काय मित्रांनो, भारतीय भाषा हे कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अनुसूची आठ. आठव्या अनुसूचीमध्ये मित्रांनो भारतीय भाषेचे समाविष्ट करण्यात आलेले आहे मित्रांनो. कोणत्या अनुसूचीमध्ये? आठव्या अनुसूचीमध्ये. बघा पुढील प्रश्न, संतती नियमन हे पुस्तक कोणी लिहिले होते? काय मित्रांनो, संतती नियमन हे पुस्तक कोणी लिहिले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रघुनाथ धोंडो कर्वे. काय मित्रांनो, रघुनाथ धोंडो कर्वे यांनी संतती नियमन हे पुस्तक लिहिले आहे मित्रांनो. कोणते? संतती नियमन हे पुस्तक रघुनाथ धोंडो कर्वे यांनी संतती नियम हे पुस्तक लिहिले आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो उजनी धरण. उजनी धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो हे धरण भीमा या नदीवर आहे. कोणत्या? भीमा नदीवर उजनी धरण आहे मित्रांनो. भारत महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे मित्रांनो. कोणत्या जिल्ह्यात येते मित्रांनो भीमा नदी? सोलापूर या जिल्ह्यामधून वाहते मित्रांनो. कोणत्या? सोलापूर या जिल्ह्यामधून भीमा ही नदी वाहते मित्रांनो. उजनी धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, अहमदनगर हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? काय मित्रांनो, अहमदनगर हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो सीना नदी. सीना नदीच्या काठावर अहमदनगर हे ठिकाण वसले आहे मित्रांनो. कोणत्या नदीच्या काठावर? सीना नदीच्या काठावर अहमदनगर हे ठिकाण वसले आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न कोणता आहे मित्रांनो, तलावांचे शहर असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? काय मित्रांनो, तलावांचे शहर असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ठाणे. ठाणे या शहराला मित्रांनो तलावांचे शहर असे म्हटले जाते मित्रांनो. तसेच मित्रांनो आपल्याला परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की तलावांचा जिल्हा कोणता आहे, असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो गोंदिया. गोंदिया हे शहर मित्रांनो तलावांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो करबुडे. करबुडे हा कोकण रेल्वे मार्गावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे मित्रांनो. कोणता? करबुडे हा कोकण रेल्वे मार्गावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे मित्रांनो. तर याची लांबी आहे मित्रांनो किती? एकूण सहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर करबुडे या कोकण रेल्वे मार्गावरील सर्वाधिक लांबी बोगद्याची लांबी आहे मित्रांनो किती? सहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे कोणत्या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला हमखास विचारला जातो. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे कोणत्या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो रयत शिक्षण संस्था. रयत शिक्षण संस्थाचे स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे संस्थेचे ब्रीदवाक्य आहे मित्रांनो. कोणत्या संस्थेचे? रयत शिक्षण संस्था. तर या संस्थेची स्थापना कोणी केली होती मित्रांनो? भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थाची स्थापना केली होती मित्रांनो. तर याचे ब्रीदवाक्य काय मित्रांनो? स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद आहे. तर बघा पुढील प्रश्न, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? काय मित्रांनो? महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो औरंगाबाद. औरंगाबाद शहराला मित्रांनो आपण महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखतो मित्रांनो. काय आहे? औरंगाबाद हे शहर महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखले जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, बल्लाळेश्वर हे गणपतीचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? काय मित्रांनो? बल्लाळेश्वर हे गणपतीचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो पाली. पाली या ठिकाणी बल्लाळेश्वर हे गणपतीचे मंदिर आहे मित्रांनो. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येते पाली हे ठिकाण? रायगड या जिल्ह्यामध्ये पाली हे ठिकाण येते मित्रांनो. पाली हे ठिकाण मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो इंदिरा पॉईंट. इंदिरा पॉईंट हे भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक आहे मित्रांनो. तर कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? निकोबार बेटावर आहे. कोणत्या ठिकाणी? निकोबार बेटावरील इंदिरा पॉईंट हे भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, बिहारचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, परीक्षेला हमखास विचारला जातो. बिहारचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो कोसी नदी ही बिहारचे दुःखाश्रू म्हणून ओळखले जाते मित्रांनो. कोणती नदी आहे? कोसी नदी ही बिहारचे दुःखाश्रू म्हणून ओळखले जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारताला कोणत्या देशाची सर्वाधिक सीमा लागलेली आहे? काय मित्रांनो? भारताला कोणत्या देशाची सर्वाधिक सीमा लागलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो बांगलादेश. बांगलादेश या देशाची भारताला सर्वाधिक सीमा लागलेली आहे. तर किती किलोमीटर लांबीची सीमा आहे लागलेली आहे मित्रांनो? दोन हजार दोनशे सतरा किलोमीटर लांबीची सीमा भारताला बांगलादेशास बांगलादेशाची दोन हजार दोनशे सतरा किलोमीटरची सीमा भारताला लागलेली आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, पंजाब राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून पंजाब राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो काळवीट. काळवीट हा पंजाब राज्या राज्याचा राज्य प्राणी आहे मित्रांनो. कोणत्या राज्याचा? काळवीट हा पंजाब राज्याचा राज्य प्राणी आहे. तसेच याला इंग्लिशमध्ये मित्रांनो ब्लॅक बॅक असे सुद्धा म्हटले जाते मित्रांनो. काय? ब्लॅक बॅक असे सुद्धा म्हटले जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारताचे मँचेस्टर असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे मँचेस्टर असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मुंबई व अहमदाबाद. कोणते ठिकाण आहे मित्रांनो? मुंबई व अहमदाबाद यांना भारताचे मँचेस्टर असे म्हटले जाते मित्रांनो. काय? मुंबई व अहमदाबाद. बघा पुढील प्रश्न, उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? काय मित्रांनो? उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो गोरखपूर. गोरखपूर हे ठिकाण उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय आहे मित्रांनो. कोणते? गोरखपूर उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारतातील पहिले हरित बंदर कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले हरित बंदर कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो हल्दिया. हल्दिया हे भारतातील पहिले हरित बंदर आहे मित्रांनो. तर हे कोणत्या ठिकाणी येते? कोलकाता या शहरामध्ये येते मित्रांनो. कोणत्या? कोलकाता या शहरामधील हल्दिया हे भारतातील पहिले हरित बंदर आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, नौदल या दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नौदल या दलातील सर्वोच्च पद कोणते असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ॲडमिरल. ॲडमिरल हे नौदल या दलातील सर्वोच्च पद असते मित्रांनो. कोणते? ॲडमिरल हे नौदल या दलातील सर्वोच्च पद असते मित्रांनो. <clears throat> बघा पुढील प्रश्न, सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? काय मित्रांनो? सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो श्रीहरिकोटा. काय मित्रांनो? श्रीहरिकोटा येथे सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र आहे मित्रांनो. तर श्रीहरिकोटा हे कोणत्या राज्यामध्ये येते मित्रांनो? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये श्रीहरिकोटा हे सतीश धवन अवकाश संशोधन केंद्राचे मुख्य ठिकाण आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, रणथंबोर अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अभयारण्यावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. तर रणथंबोर अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सवाई माधवपूर. सवाई माधवपूर येथे रणथंबोर अभयारण्य आहे मित्रांनो. तर सवाई माधवपूर हे कोणत्या राज्यामध्ये येते मित्रांनो? राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये सवाई माधवपूर हे ठिकाण आहे मित्रांनो. तर रणथंबोर हे कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? सवाई माधवपूर या ठिकाणी आहे. तर हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये येते मित्रांनो? राजस्थान या राज्यामध्ये येते मित्रांनो. तर तसेच मित्रांनो रणथंबोर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? वाघ वाघ या प्राण्यासाठी मित्रांनो रणथंबोर हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. बघा पुढील प्रश्न, फोबोज व डिमोज हे उपग्रह कोणत्या ग्रहाचे उपग्रह आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे मित्रांनो. फोबोज व डिमोज हे उपग्रह कोणत्या ग्रहाचे उपग्रह आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मंगळ ग्रह. मंगळ ग्रहाचे मित्रांनो फोबोज व डिमोज हे दोन उपग्रह मंगळ या ग्रहाचे उपग्रह आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, I S O प्रमाणपत्र मिळवणारी पहिली भारतीय बँक कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, I S O प्रमाणपत्र मिळवणारी पहिली भारतीय बँक कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कॅनरा बँक. कॅनरा बँक ही I S O प्रमाणपत्र मिळवणारी पहिली भारतीय बँक आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, आर टी जी एसचे पूर्ण रूप काय? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, आर टी जी एसचे पूर्ण रूप काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. काय मित्रांनो? रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट असे आर टी जी एसचे पूर्ण रूप आहे मित्रांनो. काय आहे?
रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट असे आर टी जी एसचे पूर्ण रूप आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो उपसभापती हा पंच सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो मित्रांनो? उपसभापती. उपसभापती पंचायत समितीचा जो उप उपसभापती असतो मित्रांनो तो सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो मित्रांनो. कोण? उपसभापती. पंचायत समितीचा उपसभापती सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, तलाठ्यांच्या कार्यालयास काय म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, तलाठ्यांच्या कार्यालयास काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सजा. सजा असे मित्रांनो तलाठ्यांच्या कार्यालयास काय म्हणतात मित्रांनो? सजा असे म्हटले जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ॲनिमिया. ॲनिमिया नावाचा रोग लोहाच्या कमतरतेमुळे होतो मित्रांनो. कोणता? ॲनिमिया नावाचा रोग लोहाच्या कमतरतेमुळे होतो होतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, माणसाचे सामान्य रक्तदाब किती असते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, माणसाचे सामान्य रक्तदाब किती असते? एकशे वीस बाय ऐंशी. किती? एकशे वीस ते ऐंशी माणसाचे सामान्य रक्तदाब असते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, जागतिक रक्तदान दिवस कधी साजरा केला जातो? काय मित्रांनो, जागतिक रक्तदान दिवस कधी साजरा केला जातो? तर चौदा जून. चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो मित्रांनो. कोणत्या दिवशी? चौदा जून या दिवशी जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, प्रथिने कशापासून बनलेली असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रथिने कशापासून बनलेली असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अमिनो आम्ल. अमिनो आम्लापासून प्रथिने तयार केली जातात मित्रांनो. अमिनो आम्ल अमिनो आम्लापासून प्रथिने बनलेली असतात मित्रांनो. कशापासून? अमिनो आम्लापासून प्रथिने बनलेली असतात. बघा पुढील प्रश्न, जीवनसत्व ईच्या अभावी कोणता रोग होतो? काय मित्रांनो, जीवनसत्व ईच्या अभावी कोणता रोग होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, जीवनसत्वावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो वांझपणा. वांझपणा हे जीवनसत्व ईच्या अभावी होते मित्रांनो. कोणते? वांझपणा हे जीवनसत्व ईच्या अभावी होते मित्रांनो. तसे मित्रांनो जीवनसत्व ईचे शास्त्रीय नाव काय असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर याचे नाव आहे मित्रांनो टोकोफेरॉल. टोकोफेरॉल हे जीवनसत्व ईचे शास्त्रीय नाव आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सामान्य ज्ञानावरील काही महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.